सो आधी स्टार्ट करूयात आपण इंट्रोडक्शन पासून, सगळे एकमेकांना ओळखून घेऊयात आणि मग मी स्पेशल आपल्या वर्कशॉपच्या हार्टच्या सगळ्यांना ओळख करून देते. माझ्यापासून सुरुवात करते. नमस्कार, मी Kanchi Shinde, मी ॲक्ट्रेस आणि लावण्यवती आहे. हा वर्कशॉप करण्यामागचं कारण म्हणजे सगळ्यांना माहिती आहे, लावणीचं आता जे काही वातावरण चालू आहे त्यामध्ये मला माझं काहीतरी योगदान द्यायचं आहे की लावणीला पुन्हा एकदा खरी लावणी लोकांसमोर येण्याचा चान्स मिळेल, कारण की लावणीने मला खूप काही दिलेलं आहे. तर आता जर तिच्यावरती वेळ आली आहे तर माझं काहीतरी कर्तव्य आहे तिला देण्याचं. त्यामुळे मी प्रयत्न करते की माझ्यामध्ये जो काही थोडासा बाज आहे, मला वाटतं की थोडं तरी मी करते, ते काही यंगस्टर्सपर्यंत पोचवावं, कारण की आपणच आहोत जे पुढे लावणी नेणार आहे. मागच्या लोकांना आपण बदलू शकत नाही जे घाण करतायत, ना की आपण ऑडियन्सला हे करू शकतो. ऑडियन्सचा चॉईस बदलावा लागेल, त्याच्यासाठी आपल्याला परफॉर्म करणं बदलावं लागेल असं मला वाटतं. त्यामुळे माझा प्रयत्न असेल, तुम्ही खूप लांबून लांबून आलाय, खूप लांबून लांबून आलाय तुम्ही, मला खूप भारी वाटतंय की तुम्ही मला चूज केलं आणि माझ्यावर विश्वास दाखवला आणि माझ्यासाठी इथपर्यंत आलाय. मी माझा पूर्ण प्रयत्न करेल की मी तुम्हाला देईल माझ्याकडे जेवढं आहे, एकही गोष्ट माझ्याकडे ठेवणार नाही आणि होप इतक्या लांबून याचं तुम्हाला रिग्रेट होणार नाही. सो thank you आणि I love you. Thank you.
मी मुंबईवरून आलेले खास लावणी करण्यासाठी.
मी मुंबईवरून आलोय, खरी लावणी शिकायला आलोय.
मी अकोलाहून आली आहे आणि आम्ही सोबत आलो. मी रायगडवरून आली आणि मला आंबेगाव तालुक्यातून आले, केरमाचं जुन्नरवरून आली आहे.
मी लातूरवरून आले. खास मला लाईव्ह वर्कशॉप शिकायचं होतं म्हणून मी तेवढ्या लांबून आले. त्यावेळेस मी परफॉर्मन्स बघितला होता यूट्यूबला, त्यापासून माझी खूप इच्छा होती की दीदीसोबत एकदा तरी शो करावं.
आई गं, आई नको रे, मला खूप रडायला येतं, असं नका करू प्लीज. एवढं बापरे, मला खूप ओव्हरवेल्मिंग वाटतंय खरं.
आणि छोटंसं gift.
Thank you, thank you. खूप काय तुम्हाला. Thank you so much. भरून येते रे मला, आताच नका, शेवटी शेवटी रडू आपण आता.
मी पण लावणी शिकवतो, बट not like that की जसं मॅम शिकवतात, तर ती ऑथेंटिक लावणी पण मला शिकायची, म्हणून मी त्या वर्कशॉप नंतर पुन्हा आज आलो. सो thank you ma'am. आणि मी एक गिफ्ट आणलं सर.
गिफ्ट लाव लाव. आई ग, नथ आणली आहे.
हँडमेड आहे मॅम, मी स्वतः बनवली.
Thank you. तू बनवली?
Very nice, thank you. बापरे, अशी सुरुवात आहे म्हटल्यावर माझं काय होणार आहे, नर्वस झाली आहे मी, कारण टीचर्स आले आहेत, इतके लांबून लांबून लोक आले. मी पूर्ण प्रयत्न करेन, I swear तुम्ही सगळे माझ्यासाठी आलेला आहात. आणि लाईव्ह करण्याच्या मागचं रिझनच हे होतं की आपण आतापर्यंत खूप चांगले चांगले लावणी शिकवणारे आहेत, मी असं म्हणत नाही की नाहीये, पण जो एक बाज असतो, ढोलकी वाजल्यावर जे काही पोटात होतं आणि जे काही अंगात होतं ना, तो एक्सपिरियन्स तुम्हाला द्यायचा आहे. आणि तो एक्सपिरियन्स देण्यासाठी माझा वर्कशॉपचा जीव आहे इथे, मी ओळख करून देते. पेटीवर आहे समीरन, हा माझा ललितचा बॅचमेट आहे आणि कंपोजर पण आहे, सिंगर पण आहे. सो गायला आहे ईश्वरी, सुंदर गाते, युनिक आवाज आहे, ऐकालच तुम्ही. समाधान रणशूर ढोलकीवर आहे. माझी ललित पौर्णिमा पण ह्यांनीच वाजवली होती. सो हे आज आपल्याला साथ देणार आहेत. मी प्रयत्न माझा असा असणार आहे की तुम्ही ट्रॅकवरती आपल्याला कसं टायमिंग माहीत असते की कोणती बीट किती सेकंड नंतर येणार आहे, इथे तसं नसतं. कधी रिदम जास्त फास्टही होतो, कधी स्लोही स्टार्ट होतं. मग ते तुम्ही नजरेने कसं कम्युनिकेट करता त्यांच्यासोबत, कुठे तुम्हाला पॉज घ्यायचं. कधी कधी आपल्याला असं वाटतं की नाही आता इथे मला अजून माझं इमोशन पुढे न्यायचं आहे, मग तिथे तुम्ही फक्त एका नजरेत कसं त्यांच्यासोबत कम्युनिकेट करता, आधीचे लोक कसे करायचे, हा एक आपण it's like freak out आहे. मला असं अजिबात म्हणणं नाही की तुम्ही जर मी तुम्हाला 4 स्टेप देतेय तर ते चोख आले पाहिजेत, नाही. तुम्ही त्या 4 स्टेप किती एन्जॉय करताय, किती आतून मला एन्जॉय करायला भाग पाडताय, ह्याचा आपला प्रयत्न असणार आहे. अजिबात बंधनात अडकायचं नाहीये की मला जमतंय की नाही जमतंय, बिनधास्त एन्जॉय करायचे, त्याच्याशिवाय ऑडियन्स एन्जॉय करणार नाही जोपर्यंत तुम्ही एन्जॉय करत नाही. सो एकदा ऐकायची लावणी, खूप सुंदर लावणी आहे, जास्त लोकांना माहित नाहीये, पारंपरिक लावणी आहे. एकदा ऐकूया आणि मग सुरू करूया. रेडी आहे?
माझ्या घुंगरांची थाप जशी खणखणीत लोकांपर्यंत पोचली, तशीच माझ्या हातून घडणाऱ्या लावणी कलावंतांची थाप इतकी वाजावी की तिचा आवाज आणि त्यांची अदब बघून लोकांच्या तोंडून आपसूक निघावं की हीच आहे खरी महाराष्ट्राची शान लावणी. मी तर सज्ज झालीये आणि तुम्हीही व्हा, कारण अस्सल लावणीवर पडणार सगळ्यांच्या नजरा. मी लावण्यवती Kanchi Shinde करते तुम्हाला मानाचा मुजरा.